मुंबईतील जनसंवाद मेळाव्याला श्री मानसिंग खोराटेंना प्रचंड प्रतिसाद. चंदगड विधानसभेच्या रिंगणात उतरलेल्या खोराटेंचा उत्साहवर्धक मेळावा, लोकांच्या एकमुखी समर्थनाने खोराटेंचा मुंबईत यशस्वी संवाद. चंदगड विधानसभेच्या रिंगणात उतरलेल्या श्री मानसिंग खोराटेंनी रविवारी दिनांक 1 सप्टेंबर रोजी मुंबईतील श्रमिक जिमखाना मैदान, लोअर परेल येथे जनसंवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. चंदगड विधानसभा कोणत्याही परिस्थितीत लढवण्याच्या निर्धाराने खोराटेंनी या मेळाव्याला चंदगड, आजरा, गडहिंग्लज भागातील मुंबईत स्थायिक असलेल्या लोकांना एकत्र आणलं. या मेळाव्याला मुंबईतील लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. खोराटेंनी आपल्या खडतर प्रवासातून मिळवलेल्या यशस्वी उद्योजकतेचे अनुभव या मेळाव्यात शेअर केले. त्यांनी चंदगड तालुक्यातील दौलत कारखाना पुन्हा चालवून गतवैभव मिळवून दिल्याचे नमूद केले. तसेच अथर्व दौलत कारखान्याच्या माध्यमातून रोजगार मिळावे, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, पूरग्रस्तांना मदत अशा उपक्रमांच्या माध्यमातून ते सामाजिक बांधिलकी जोपासत आहेत. खोराटेंनी सर्व अडचणींवर मात करून चंदगड, आजरा, गडहिंग्लज क्षेत्राचा शाश्वत विकास करण्याच्या उद्देशाने 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत उतरल्याचं स्पष्ट केलं आणि लोकांना पाठिंबा देण्यासाठी आवाहन केलं. उपस्थित लोकांनी टाळ्यांच्या गजरात एकमुखाने त्यांना समर्थन दिलं. कार्यक्रमाची प्रस्तावना श्री राजेंद्र निकम यांनी केली, तर सूत्रसंचालन संग्राम आपके यांनी केलं. उपस्थितांमध्ये ॲडव्होकेट संतोष मळवीकर, ॲडव्होकेट चंद्रकांत निकम, वर्षा केसरकर, सरोजिनी खोराटे, सुरेश दिनकर आपके, लक्ष्मण मोरे, ॲडव्होकेट नामदेव जाधव, दीपक एसादे, बाजीराव देवरकर, सुशांत मुरकुटे, संदीप रेडेकर, सतीश पाटील, प्रवीण पावले, रत्नाकर देसाई, आकाश सावंत, अक्षय देसाई, नामदेव हेळवाडकर, चेतना सावंत, श्रुती पाटील, सुषमा निकम, अविनाश आपके, सतीश आपके, विजय तानवाडे, दीपक एसादे, विलास एजरे आणि चंदगड, आजरा, गडहिंग्लज, मुंबई येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन विजय तानवाडे यांनी केलं.